हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता वाजले सकाळचे 10, 10:30. तर चला अक्षतासाठी माऊलीसाठी ना दीपावलीसाठी कपडे आणलेले तर तुमच्याबरोबर शेअर करूया. तर अक्षता म्हणलं तर अक्षता गेली मामाच्या गावाला आणि माऊली तर बाहेर गेलेला आहे. तर म्हणलं चला, इतका हट्ट केला होता ना अक्षताला, अक्षताने कपडे आणायसाठी, तर आणले एकदा अक्षताला आणि माऊलीला फायनली दोघांना पण कपडे आणलेले आहेत. तर चला बघूया, मला तुमच्याबरोबर आज नक्की शेअर करूया. कालचा परवाचा दोन्ही व्हिडिओ, 2 दिवसाचा व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ मिक्स असणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि अक्षता म्हणलं ना तर अक्षता गेले मामाच्या गावाला, तर लय हट्ट केला होता बघा तिनं कपड्याचा. तर कपडे घेतली आणि इथंच ठेवली, तिने काही घातलेली नाहीत. ती गेली मामाच्या गावाला. हे बघा, इथलं आहेत तुझे कपडे. तर खरं सांगते, एवढा जर हट्ट केला होता ना तिनं, तर लय हट्ट केला होता. आपण काढून बघूया. हे बघा. हे आहे तिचा टॉप आणि ह्याच्यावरती ना आणि हे बघा असे प्लाझो पद्धतीची पॅन्ट, प्लाझो असे कपडे येतात. तर तिच्याच आवडीचे आणि तिच्याच पसंतीचे कपडे घेतलेले आहेत. तिनं जसं घेईल ना तसं त्याच पद्धतीने घेतलेले आहेत तिला कपडे. आता तिनं गेली मामाच्या गावाला, माहीत नाही कधी माऊली म्हणलं तर माऊली घरीच आहे, माऊली काही गेला नाही. पण आता माऊलीची पण बघूया. माऊलीनं बघा असं बघून ना असं सगळे कपडे घालून सगळे विस्कटून ठेवलेले आहेत ते बघा. असे माऊलीचा शर्ट. तर माऊलीसाठी 2 ड्रेस घेतलेत आणि अक्षतासाठी म्हणलं तर एकच ड्रेस घेतलेला आहे. माऊलीसाठी 2 ड्रेस घेतलेले आहेत. असं घेतलेले आणि त्याच्यावरती हे असं 2 जीन्स घेतलेले आहेत.
एक कॉफी कलरचा आणि एक ब्लॅक कलरचा शर्ट आहे. तर जास्त ब्लॅक वाटत नाही, थोडंसं नॉर्मली. आणि जीन्स पण अशी घेतलेली, तो दोन शर्टवरती ना दोन जीन्स घेतलेले. एकदम मऊ सुती कपडा आहे. एवढा जर छान कपडा आहे ना तर खरंच लय मऊ कपडा आहे. त्याला अजिबात असं कडक वगैरे आवडत नाही. माऊलीला म्हणलं तर एकदम असं असं स्ट्रेचेबल कपडे आहे, कापड आहे. आणि माऊलीच्या पप्पांसाठी म्हणलं तर त्यांच्यासाठी नाही, तर फक्त पोरांसाठी आणि माझ्यासाठी. माझ्यासाठी म्हणलं तर एकदम साधी सिंपल अशी साडी, एकदम साधी सिंपल. तर ह्यावेळेस बघा काठपदर साडी वगैरे मी घेतलेली नाही. तर हे बघा अशा पद्धतीची ना एकदम साधी सिंपल अशी साडी घेतलेली. आणि जास्त काठपदर वगैरे वर्क असलेली साडी मला जास्त आवडत नाही. तर हे अशा पद्धतीची मी साडी घेत असते नेहमी म्हणलं तर अशी एकदम मऊ सुताची, एवढं जर छान सुते नाही तर खरंच खूप छान सुते. कुठं की जेणेकरून बाहेर जाताना पण वापरता येते, परत डेली यूजसाठी पण वापरता येते. तर त्यासाठीच असे एकदम मऊ सुताची. आणि हे म्हणलं तर पदरासाठी बघा, पदराला असे छान छान गोंडे आहेत ना. तर अशा पद्धतीची साडी आहे माझी, एकदम साधी सिंपल. तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी आहे ही साडी. तर म्हणलं चला काठपदर साडी आता काय सध्या काय आपण घालत नाही आणि घ्यायचं आणि कपाटात ठेवायचं. आणि तसं बघायला गेलं तर संक्रांतीला घेतलं तर घालता तरी येतं आणि त्याच्यासाठी आता घेतलेली नाही सध्या. आणि हे जे ब्लाऊज पीस आहे. आणि आता सध्या माझ्याकडे अशी केशरी कलरची साडी अजिबात नाही. हे असा हा ब्लाऊज पीस. म्हणलं चला जे काय आपल्याकडे नाही तेच घेऊया, थोडंसं काहीतरी वेगळं. असं त्याचा पदर आहे. आणि माऊलीच्या पप्पांसाठी म्हणलं तर त्यांना असले आयते कपडे अजिबात आवडत नाही, त्यांच्यासाठी शिवूनच कपडे घ्यावे लागते. तर त्यांनी अगोदर दोन ड्रेस त्यांच्यासाठी शिवलेलं. तर जसं की आम्ही गेल्या वेळेस रिक्षा मागच्या 2 वर्ष म्हणजे हे गेली दीपावली सोडते, गेल्या दीपावलीला आम्ही रिक्षा घेतलेला, त्यावेळेस त्यांना 5-7 ड्रेस आलते. म्हणजे की रिक्षाची पूजा वगैरे केल्यानंतर भारी भारी छान छान ड्रेस आलते. तर ते ड्रेस दोन होते, तर त्यांनी गेल्या वर्षी दोन शिवलेली आणि आत्ता दोन शिवलेली आणि त्याच्या गेल्या वर्षी तर शिवलेलेच नव्हते. तर अजून एक दोन ड्रेस असतील तर तेच ड्रेस दोन ड्रेस त्यांनी स्वतःसाठी शिवलेले आहेत. तर त्यांच्यासाठी नाही, तर फक्त आमच्या तिघांसाठी आणि माझ्यासाठी एकदम साधी सिंपल साडी. हे बघा तर चला, कसे वाटले आमची पोरांचे कपडे आणि माझी पण साडी, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. रात्री म्हणलं ना तर मला एक सुद्धा फुल नव्हतं पूजा करायला. आणि आता बघा सकाळी एवढे फुलेच फुलं, झेंडूचे, जास्वंदीचे, असं भरपूर सारे फुलं फुलं भेटलेत बघा आज सकाळी. असं छान देवपूजा आवरून घेतली. अगोदर सगळ्यात अगोदर स्वयंपाक बनवला, नंतर देवपूजा बनवली. आज बराच उशीर लवकर झालं होतं ना सगळं काम माझं. तर हे बघा. आणि सकाळी सकाळी पाणी सुटलं होतं बघा. तर असं इकडं पाणी वगैरे भरून घेतलं. आज पण पाणी माझ्याकडंच होतं. तर आज सकाळी ना तर असं छानसं वातावरण सकाळचं, कपडे भांडी पडले तशी स्वयंपाक झालेला आहे लवकर. आज कालची एकादशी होती ना, तर सगळ्यांना भुका लागलेल्या. तर आज लवकर स्वयंपाक बनवला आहे. आणि जास्वंदीला आज पण थोडीशी फुलं आलते बघा, ते देवासाठी वाहिले. तर असं मस्त सकाळचं वातावरण, छान असं वातावरण झालेलं आहे आपलं इकडचं. आणि रात्री कसं झालं माहिती आहे का, रात्री बघा भांडे घासायचं ना तर 10 10:30 वाजलेल्या, तर वेळ सगळा संपून गेलता. लय वेळ झालता, रात्री लय उशीर झालता. तर आज सकाळीच भांडी घासावी लागली मला, रात्री घासणं झालंच नाही, बराच उशीर झाला होता. आणि जरा बाहेर गेलतो ना तर इतकं थकून आलेलो ना आम्ही, तर खरं सांगते भरपूर सारं थकून आलेलो. परत रात्री वसुबारसची पूजा वगैरे करायचं, तर बराच उशीर झाला होता. ते बघा असं सकाळचं मस्त वातावरण. आणि अक्षता, माऊली, माऊलीचे पप्पा सगळे म्हणलं तर गेलेत आज मारुतीला. तर आज शनिवार आहे ना, तर मारुतीला गेलेले आहेत. इकडं ना आज रव्याचं सारण बनवलं आहे मी. आणि आज म्हणतात ना गोडधोड पदार्थापासून सुरुवात, तर आज आज गोड पदार्थ बनवण्यापासून सुरुवात. तर इकडं मी गऱ्याचं सारण बनवलं आहे रव्याचं. इकडं बघा करंजीसाठी असं पीठ मळून ठेवलेलं आहे. इकडं म्हणलं तर शंकरपाळ्यासाठी पीठ चाळलेलं आहे. तर हे बघा असं तूप घालून ना, तूप साखर घालून असं माझं साखर विरघळायचं चालू आहे अशा पद्धतीनं. ते संध्याकाळचे 4 4:15, तर शेळीचे खालचं झाडून वगैरे सगळी कामं झाली माझी. आणि इकडं बघा असं वातावरण झाले, 2-3 भांड राहिलेले आहेत माझं बाहेरचं होस तर. तर आपल्या अक्षणी बघा एवढ्या अशा करंज्या बनवायचं चाललंय ना आमचं. तर हे बघा एवढ्या अशा अशा लाट्या लाटून ठेवलेल्या आहेत. तर चला आता पटपट कापून घेऊया. परत इकडं मी शंकरपाळीचं पण पीठ मळून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीचं शंकरपाळीचं पीठ मळलेलं आहे.
आणि मम्मीने आताच दिवाबत्ती केली.
हाय सर्वांना, तर आजपासून झाली दिवाळीला सुरुवात आणि आम्ही लावले दारात दिवे आणि तुळशी सुद्धा लावलाय. ते बघा, पप्पाचं चालू आहे दळण दळायचं आणि इथे सुद्धा दिवे लावलेत आणि मम्मीचं चालू आहे करंजी करायचं. आमचा हा फर्स्ट फर्स्ट दिवाळीचा फराळ बनवला आहे, पहिलाच बनवला आहे. अजून काय सुद्धा बनवलेलं नाही, फक्त करंजी बनवली. हो ना मम्मी?
आणि आज संध्याकाळच्या जेवणात बघा असं मस्त भेंडी बनवलेली आणि आज भेंडी, बाजरीची भाकरी आणि वरण असं खायचं आमच्याकडं महान असतो. आणि हे जे व्हिडिओ आहे ना, हे शनिवारचा व्हिडिओ आहे. तर हे बघा असं तिखट वरण बनवले मी जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी भजी, पापड आणि बाजरीची भाकरी आणि मस्त बघा गरमागरम मिरची तळाय चालले आपली अक्षुना मिरची तळून देते, तसं मिरची तळलेली तोंडी लावण्यासाठी. तर असा बेत आहे बघा आजचा संध्याकाळच्या जेवणाचा. आणि तसं बी एका ताईंनी बघा मला भेंडी दिलेली ना त्यांच्या रानातली, तर तेच भेंडी मी अशी मस्त ताजी ताजी भेंडी ना तीच भेंडी बनवली. तर खूप छान झाली होती बघा भेंडी, हिरवी मिरची वगैरे घालून. तर आता बघा संध्याकाळचे 11:15 वाजले, सगळी जेवण वगैरे झालं, सगळी कामं करून घेतली. तर चला आता म्हणलं शंकरपाळ्या बनवून घ्यावी. अगोदर करंज्या बनवून घेतल्या आणि आता शंकरपाळ्या बनवायला घेतल्या. तर शंकरपाळ्या बघा एवढ्या छान झाल्या होत्या ना, तर खरं सांगते खूप छान अशा खुसखुशीत शंकरपाळ्या झाल्या होत्या. आणि आता सध्या गरम आहेत बघा, इतक्या पोळ्या लागलेत ना, असं कोणचे घेऊ आणि कोणचे नाही एवढं असं पोळ्या लागलेत बघा, असं एकदम खुसखुशीत. आणि जास्त ना गोड आमच्यात आवडत नाही, तर मी गोड कमी वापरलेले. खूप छान असे शंकरपाळ्या झालेले आहेत. तुम्ही पण एक वेळेस नक्कीच करून बघा. तर हे बघा अशा पद्धतीचे आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. कशा झाल्यात ना शंकरपाळ्या आपल्या, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.